तर नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. विशेष एंटरटेनमेंट आणि भारतीय जनता पक्षातर्फे आम्ही तुमच्यासमोर एक छोटंसं पथनाट्य सादर करणार आहोत, ज्या पथनाट्याचं नाव आहे फिर एक बार.
मोदी सरकार.
मी आहे जोकर, अर्थात सामान्य नागरिक.
आता कोणी येईल आणि टिकली मारून जाईल,
आमची स्वप्न आहेत छोटी, डोक्यावर छत आणि दो वक्ती रोटी.
याचाच घेतील फायदा आणि जोकर आपला करतील.
पण आता नाही. गेली अठ्ठेचाळीस वर्ष त्यांनी आपला जोकर केला, पण आता पुन्हा आपला जोकर होऊ द्यायचा नाहीये. आता तुम्ही, आम्ही, आपण सगळे मतदान त्यांनाच करणार ज्यांनी अठ्ठेचाळीस सारं काही करून दाखवलं. कारण ते विचार करतात आपल्या प्रगतीचा,
आपल्या गरजांचा,
आपल्या संरक्षणाचा.
आपल्या देशाचा.
पण आपल्यात आहेत काही असे लोक.
जे बळी पडतात त्यांच्या भूल थापांना.
जे विरोध करतात आपल्या विकासाला.
नाही नाही नाही, अजिबात नाही. हे बघ, मला कामावर जायला उशीर होतोय, मला जाऊ दे.
बाबा माझा ऐका तरी.
काय ऐकू तुझं? हा, काय ऐकू की तुला बिझनेस करायला पैसे हवेत? हे बघ, माझ्याकडे पैसे नाही आहेत, मला जाऊ दे.
बाबा असं काय हो करताय? मला तुमच्याकडून फक्त
फक्त नाही की काही नाही. आधी ना तो काय तो व्यवसाय करायचा विचार आहे ना, तो आधी डोक्यातून काढून टाक. अरे माझ्या काळात मी विचार केला होता, पण काय उपयोग झाला का? अरे व्यवसाय करण्यासाठी खूप सारं भांडवल लागतं आणि एवढं भांडवल कोण देणार आहे आपल्यासारख्या गरिबांना? आपलं आयुष्य आहे ना हे असं नोकरी करतच संपून जाणार बघ.
बाबा तुमचा जोकर झालाय जोकर. बाबा देश कुठे चाललाय आणि तुम्ही काय विचार करताय? मान्य आहे मला, गेली अठ्ठेचाळीस वर्ष तुम्ही हीच अवस्था सहन केले, पण आता नाही बाबा. आता मोदी सरकार आलंय. अहो मोदी सरकारने युवकांच्या व्यवसायासाठी वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, गट कर्ज व्याज परतावा योजना, तसेच शेतीसाठी पूरक गट कर्ज व्याज प्रकल्प योजनाही सुरू केले. आणि ह्या योजनेअंतर्गत सात वर्षाच्या मुदतीपर्यंत बिनव्याजी दहा लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं. ओ बाबा, मोदी सरकारने युवकांसाठी स्वावलंबी व्हा, उद्योजक व्हा असा नारा पण लावलाय. बाबा देश बदलतोय हो. देशात ना अशी प्रगतीची मशाल पेटले मशाल. त्यात फक्त तुमच्या मदतीच्या इंधनाची गरज आहे. ती एकदा पडली ना बघा आपल्या देशाच्या विकासाचा प्रकाश कसा जगभर पसरेल.
विनय, अरे तू खूप मोठा झालास रे.
मी नाही हो मोठा झालोय बाबा, मला मोठं बनवलंय आपल्या मोदी सरकारने. आणि बाबा मला ना तुमच्याकडून पैशांची अपेक्षा अजिबात नाही. मला फक्त तुमची साथ हवी, तुमचा आशीर्वाद हवाय बाबा. बाकी आहे ना आपल्यासोबत आपलं मोदी सरकार.
विनय, तू माझा जोकर होण्यापासून वाचवलंस. आता मलाही पटलंय, मोदी है तो मुमकिन है. आणि आता माझं मत आपल्याच पक्षाला, म्हणजे मोदी सरकारला. कारण फिर एक बार मोदी.
फिर एक बार मोदी सरकार. काळ्या मातीत मातीत टिपण चालते, टिपण
अरे शिरप्या, अरे मित्रा कसं चाललंय पीक पाणी?
हा, पीक तर चांगलं चालू आहे, फक्त पावसाची आणि पाण्याची वाट बघतोय लेका.
अरे कशाला टेन्शन घेतोस, यावेळी तुझ्या शेतामध्ये पाणी बी येईल आणि आपलं सरकार बी तेच येईल बघ.
झाल्या का? हे बघ, सरकार कोणतं बी येऊ दे, आपली अवस्था वाईट ती वाईटच राहणार.
काय रे, काय झालं?
काय झालं?
हा
अरे अरे माझी बायको म्हणते पोराला मोठ्या शाळेत घाला, आई म्हणते बहिणीचं लग्न करून दे, बाप म्हणतो मोठं घर बनव.
हा
याचं तुला माहिती आहे ना, माझ्या डोक्यावर आहे कर्जाचं डोंगूर. एक माणूस कुठं आणि किती किती पुरणार आहे रे?
अरे कशाला काळजी करतोस, आपल्या पाठीशी आहे ना आपलं मोदी सरकार.
अरे मोदी सरकार आहे म्हणे. तुझं मोदी सरकार माझ्या पोराला काय मोठ्या शाळेत घालणार आहे होय? का माझ्या बहिणीचं लग्न करून देणार आहे तुझं मोदी सरकार? का माझ्या बापाचं स्वप्न घर मोठं करण्याचं पूर्ण करणार आहे तुझं मोदी सरकार? मोदी सरकार आहे म्हणे, जा काम करू दे.
अरे हाय तर आपल्या पाठीशी आपलं मोदी सरकार, तेच तुझ्या शेतीला पाणी बी देईल बघ. हा, अरे आपल्या मोदी सरकारने आपल्या शेतकऱ्यांसाठी जलयुक्त शिवार योजना आणली आहे, त्यामुळे आता पावसाची वाट बघायची गरज नाही, आपल्या शेतामध्ये आपल्याला हवं तेव्हा पाणी मिळू शकतं. तसेच आपल्या सरकारने आपल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना काढली आहे, त्यामध्ये आपण दोन हेक्टर पर्यंत नांगरणी करून लघु व किरकोळ शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना दर साल आर्थिक मदत होते.
वा,
अरे मग कित्येक शेतकऱ्यांनी लाभ घेतले याच्या तुझ्या माझ्यासारख्या.
ये गण्या, गण्या तू खरं बोलतोय?
हा अरे शिरपे, आता कोणता शेतकरी आत्महत्या करणार नाही बघ, कारण की आपल्या शेतकऱ्यांच्या गुंतवणुकीचं दीडपट किंवा त्याहून अधिक जास्त मूल्य आपल्या शेतकऱ्यांना मिळावं असं आपल्या सरकारने निर्धारित केलेलं आहे. तसंच ते काय म्हणतात ते किसान क्रेडिट कार्ड बी दिलेलं आहे, त्यामुळे की नाही आपण शेतकरी तीन लाखापर्यंत कर्ज घेऊ शकतो, ते पण चार टक्के व्याज दरावर. आणि तेल झालं, नारळ झालं, डाळ झालं, यांच्या सगळ्यांच्या खरेदीस प्रोत्साहन मिळावं, त्यांना भाव मिळावा म्हणून पीएम अशा योजनेचा पण प्रारंभ केलेला आहे.
अरे बाबा गण्या, ही गोष्ट माझ्या बायकोला सांगतो.
हा हा ए शेवंता,
शेवंता, ए वहिनी वहिनी,
शेवंता वहिनी, शेवंता वहिनी, त्या शेवंता वहिनीला जाऊन सांग की पिंट्याच्या शाळेची काळजी आता सोडा, कारण की आपल्या सरकारने लहान मुलांच्या सामाजिक व सर्वांगीण विकासासाठी त्यांची मोफत राहायची सोय, खायची सोय, साहित्य, कला, आरोग्य यांच्या पण सगळ्यांचा आरंभ केलेला आहे. तसेच सामाजिक आणि खाजगी सरकारी शाळेमध्ये पण पन्नास टक्के फी माफी केलेली आहे.
बाबू गण्या, एवढं विचार करतो रे मोदी सरकार.
हा अरे मग आपल्या घरातल्या प्रत्येकाचा विचार करतो. जाऊन तुझ्या बाबांना बिनधास्त सांग, तुमच्या हक्काचं, तुमच्या स्वप्नाचं घर आता पूर्ण होणार आहे, कारण की आपल्या सरकारने प्रधानमंत्री आवास योजना आणलेली आहे. आणि राहिला तुझ्या बहिणीचा प्रश्न, तर बेटी बचाव बेटी पढाव या पण योजनेचा प्रारंभ आपल्या सरकारने केलेला आहे.
गण्या फिक्स, आता एकदम फिक्स डन.
हा फिक्स, हा Done done,
फिर एक बार मोदी सरकार आणून आपल्याला साफ करायचा आहे देशातील भ्रष्टाचार आणि वाईट विचार.
हा आता कसं बोलला तर येत्या तेवीस एप्रिलला, तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीसला तूही तुझं मत कमळासमोरचं बटन दाबून आपल्या मोदी सरकारला दे. मग आपल्या देशासाठी आपले मोदी सरकार, आपल्या महाराष्ट्रासाठी आपले फडणवीस साहेब आणि आपल्या पुणा शहरासाठी आपले गिरीश बापट साहेब, बघ ते सगळे मिळून.
आपला देश कसा प्रगती पथावर घेऊन जातात ते.
धन्या का, तू माझा खरा मित्र आहे बघ.
हा हा
तू माझा जोकर होण्यापासून वाचवलं म्हणून म्हणतो फिर एक बार मोदी सरकार.
हा मोदी सरकार.
चंदा है तू मेरा, सूरज है तू, ओ मेरी आंखों का तारा है तू, चंदा है
हो, काय पण करा पण आपल्या पोराला वाचव. आपला एकुलता एक पोरगा आहे हो.
अगं मी तरी काय करू, कुठून आणू एवढे पैसे? डॉक्टरांनी पाच लाख रुपये सांगितले, कुठून आणू एवढे पैसे?
ते कुठून पण आणा, पण आपल्या पोराला वाचवा.
अगं कुठून आणू एवढे पैसे? आणि एवढे पैसे कोण देणार आहे आपल्यासारख्या गरिबांना?
मग आपल्या पोराला मरू द्यायचंय का?
अरे दादा काय झालं?
अरे आपला सूरज,
अरे दादा, आपल्या सूरजला काही एक होणार नाही. आपल्या सूरजच्या उपचाराची व्यवस्था तर झालेली आहे.
म्हणजे
अहो वहिनी, आपल्या सरकारने आपल्यासारख्या गरीब गरजू लोकांसाठी आयुष्यमान भारत ही योजना आणलेली आहे. त्यामध्ये आपलं सरकार दवाखान्यातला पाच लाखापर्यंतचा खर्च करतो, मग तो दवाखाना सरकारी असो वा खाजगी.
काय
हो वहिनी, आपल्या देशातल्या पन्नास करोड जनतेने आयुष्यमान भारत योजनेचा लाभ घ्यावा अशी सगळी व्यवस्था आपल्या सरकारने करून ठेवलेली आहे.
भाऊजी, अगदी देवासारखे धावून आला तो.
अहो वहिनी, देवासारखा मी नाही तर आपलं मोदी सरकार धावून आलं आपला देश वाचवायला, जे समाजातल्या आपल्या प्रत्येक घटकाचा विचार करतं, ते लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत.
खरंच मोदी सरकार म्हणजे जीवनदान देणारं सरकार.
हो
त्याने आयुष्यमान भारत योजना सुरू केले आणि मोदी सरकारचे हे उपकार मी आयुष्यभर नाही विसरणार.
अरे दादा, ते ह्याला उपकार नाही तर आपलं कर्तव्य समजतात आणि काम करतात. तर यंदा तूही तुझं मत आपल्या मोदी सरकारलाच दे, कारण की आपल्या देशाला पुन्हा एकदा हवंय फिर एक बार.
मोदी सरकार. नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. अरे पिंट्या,
आजोबा,
आज शाळेत जायची तयारी वाटत.
आजोबा आज रविवारी पण शाळेत पाठवणार वाटतं.
विसरलोच होतो,
आजोबा हल्लीला तुम्ही खूपच विसरता.
वयाचा भाग आहे तो.
आजोबा, हा हा आजोबा आज ना स्पर्धेची तयारी चालू आहे, वक्तृत्व स्पर्धा.
बरं ते जाऊ दे, कसली तयारी चालू आहे? कसली स्पर्धा? आ
हा वक्तृत्व वक्तृत्व स्पर्धा.
वक्तृत्व स्पर्धा?
हा हा विषय एअर स्ट्राईक.
वा वा वा, विषय कोणता आहे?
चांगलाच बदला घेतलाय पुलवामा शहीदांचा.
अरे अतिरेकी जेव्हा जेव्हा असे हल्ले करणार ना तेव्हा घरात घुसून त्यांना असाच ठोकणार, कारण मोदी हे.
तो मुमकिन है. यांना वाटलं हाताची घडी तोंडावर बोट ठेवणारं सरकार आहे,
हम्म पण हे मोदी सरकार आहे, ईट का जवाब पत्थर से देंगे.
कारण मोदी है तो मुमकिन है.
गेली अठ्ठेचाळीस वर्षात गेल्या अठ्ठेचाळीस वर्षात स्वतंत्रपणे निर्णय न घेतल्यामुळे आपले कित्येक जवान शहीद झाले. पण आपल्या जवानांच्या पाठीशी आता आपल्या सरकारची साथ, कारण मोदी हे. तर पाहिलं मित्रांनो, असं हवंय आपल्याला आपलं सरकार, आपलं मोदी सरकार, जे प्रत्येक वेळेस आपल्या प्रगतीचा आणि संरक्षणाचाच विचार करत असतं. मित्रांनो, काही लोकांच्या भूलथापांना बळी पडून पुन्हा एकदा आपला जोकर होऊ देऊ नका. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, जो काम करतो लोक त्यालाच नावं ठेवतात. हे जितकं खरं आहे तितकं हे देखील खरं आहे की जो काम करतो तोच प्रगती करतो. मित्रांनो, अठ्ठेचाळीस महिन्यामध्ये एवढा विकास केला आपल्या मोदी सरकारने, जे काहींना अठ्ठेचाळीस वर्षात देखील जमलं नाही हो. तर तुम्हा सगळ्यांना माझी एकच नम्र विनंती आहे की हे प्रगतीचं झाड आता कुठे मोठं होतंय त्याला तोडू नका, त्याला साथ द्या. मग बघा मग बघा हे प्रगतीचं झाड आपल्याला सावली देईल आणि फळही. कारण सामान्यांच्या उरलेल्या आता एकही तक्रार, फिर एक बार.
मोदी सरकार,
शेतकऱ्यांसाठी राबवलं जलयुक्त शिवार, फिर एक बार.
मोदी सरकार,
शौचालय बांधून वाढवला स्त्रियांचा सन्मान, फिर एक बार.
मोदी सरकार. सैनिकांची ताकद राहील आता बरकरार, कारण फिर एक बार मोदी सरकार.
तर मित्रांनो, येत्या तेवीस एप्रिलला तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीसला आपल्या लोकसभा निवडणूक आहेत. तर यावेळी देखील आपल्याला आपल्या कमळासमोरचं बटन दाबून आपल्याला फिर एक बार मोदी सरकारलाच निवडून द्यायचे आणि आपल्या पुणे लोकसभा मतदारसंघातील भाजपा, शिवसेना, आरपीआय, रासप यांच्या शिवसंग्राम महायुतीचे आपले सर्वांचे लाडके नेते, पुणे शहराचे लाडके नेते गिरीश बापटजी साहेब यांनाच आपल्या प्रचंड बहुमतांनी विजयी करायचं. तर तुम्ही सगळ्यांनी इथे जमलेल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार की तुम्ही आमचं हे पथनाट्य शांत चित्ताने ऐकलं आणि पाहिलं. धन्यवाद.